भिवंडी लोकसभेचे माजी खासदार सुरेश टावरे यांचा काल मुरबाड तालुक्याचा दौरा झाला. यावेळी मुरबाड येथील शासकीय विश्रामगृहात काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध चॅनलचे प्रतिनिधी यांच्याशी त्यांनी संवाद साधला. यावेळी काँग्रेस पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, कृष्णकांत तुपे, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी विभाग, तानाजी गागस सर, धनाजी बांगर, अध्यक्ष युवक काँग्रेस मुरबाड तालुका, उमेश चौधरी सरचिटणीस काँग्रेस पक्ष ठाणे ग्रामीण, चंद्रकांत चौधरी ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी सरपंच विडे, नरेश मोरे, नरेश म्हाडसे पत्रकार आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार उपस्थित होते. मांदोशी येथील अखंड हरिणाम सप्ताहास टावरे साहेब यांनी भेट देऊन बजरंग बळीचे दर्शन घेतले. त्यानंतर माळ येथील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी धनराज पारधी व अन्य कार्यकर्ते यांची भेट घेतली. नंतर टोकावडे या ठिकाणी हरिभाऊ राऊत सामाजिक कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते यांच्या भेटी घेतल्या. बळेगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के यांची सदिच्छा भेट घेतली. त्याचप्रमाणे उमरोली येथील पीरबाबा यात्रा उत्सवास भेट देऊन पीरबाबा यात्रेचे दर्शन घेतले. पारतळे दहिवली अखंड हरिणाम सप्ताहास भेट देऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. शिवळे या ठिकाणी कोरावळे येथील पोलीस पाटील यांच्या कृषी सेवा केंद्रास भेट दिली. तसेच कोरावळे ही मुरबाड तालुक्यातील वादग्रस्त ग्रामपंचायत पोलीस पाटील यांनी बिनविरोध केल्यामुळे खासदार टावरे यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच आवाहन केले की प्रत्येकाने ग्रामपंचायत निवडणुका या बिनविरोध कराव्या. यावेळी सुरेश टावरे यांच्या दौऱ्यात अमोल सुरोशी अध्यक्ष युवक काँग्रेस कल्याण तालुका, गोरक्षनाथ बांधणे सर तालुका अध्यक्ष ग्राहक संरक्षण शिवसेना कल्याण तालुका, उमेश चौधरी सरचिटणीस ठाणे जिल्हा ग्रामीण, चंद्रकांत चौधरी ज्येष्ठ पदाधिकारी, नरेश म्हाडसे सामाजिक कार्यकर्ते, हरिश्चंद्र झुंजारराव अध्यक्ष इंटक काँग्रेस मुरबाड तालुका आदी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.